माजलगाव धरणाची सायंकाळची अपडेट समोर आलेली आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणात एकूण पाण्याची टक्केवारी किती झालेली आहे, ह्याचबरोबर पाण्याची आवक किती आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 17 सप्टेंबरच्या सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक ही 1729 क्युसेस इतकी होती. ह्याचबरोबर माजलगाव धरणाचा टक्केवारीमध्ये पाणीसाठा हा जवळपास 47.60% इतका झालेला आहे. ह्याचबरोबर माजलगाव धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा 288.20 दलघमी इतका झालेला आहे. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा 147.00 दशलक्ष घमी इतका झालेला आहे. तर आज 17 सप्टेंबरच्या सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची टक्केवारी ही 47.60 इतकी झालेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशीच अपडेट वेळोवेळी मिळत राहा. धन्यवाद.